Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आम्ही ह्यांची औषधं वापरतो, हे आम्हाला भरपूर फरक पडला आहे आणि आम्हाला वादीत बी भरपूर फरक जाणवतोय.
फरक जाणवतो तुम्हाला? बुंदे साईजमध्ये किती फरक पडला?
बुंदा बी भरपूर मोठा आहे, चाळीस इंचाच्या मोहर बुंदा आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत वाघोली या ठिकाणी वसंत शेंडगे शेंडगे सर यांच्या बागेत आलो आपण आलेलो आहोत. मी रामागड प्रतिनिधी बळीराम मनसुडे. आपण ह्या बागासाठी एक महिन्यापूर्वी आलतो आलो होतो. त्यावेळेस वेन अजून चालू झाली चालू झाली नव्हती एक महिन्यापूर्वी. आता एक पन्नास टक्के वेन झालेली आसपास आहे. आपण त्यांच्या तोंड ऐकून घेऊया. आपली ओळख सांगा सर.
नितीन वाघमारे, वाघोली. आणि आम्ही ह्यांची औषधं वापरतो, रामा गोल्ड, परत अजून किरणी स्पेशल, परत अजून रूट मॅजिक.
बावीस केळी स्पेशल
हे आम्हाला भरपूर फरक पडला आहे. म्हणजे
आपलं वेन व्हायच्या अगोदर आपण ह्याला औषध सोडलं होतं आणि त्यानंतर आता वेन चालू व्हायला लागल्यावर पण एक एक डोस झाला, एक परवाचा एक डोस झाला.
हो, सोडलं होतं. हो, एक परवा डोस झाला आहे आणि आम्हाला वादीत बी भरपूर फरक जाणवतोय.
हा फरक जाणवतो तुम्हाला.
वादी लांबार आहे आणि
आणि साईजमध्ये किती फरक पडला ह्याच्या बुंदे साईजमध्ये किती फरक पडला?
बुंदा बी भरपूर मोठा आहे, चाळीस इंचाच्या मोहर बुंदा आहे.
बरं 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 पत्र रासायनिक डोस तुम्ही काय घेतलाय, वापरलाय का सध्या आता?
हां, आता नाही वापरलं.
फक्त हे वापरल्यापासून
ज्यावेळेस ही वापरल्यापासून म्हणजे रासायनिक काय केलं नाही, बांधायच्या वेळेसच केलेलं आहे, परत नाही तुमच्या नाही अजून सोडले.
परत नाही काय डोस केला? कुठल्या बॅगा वगैरे काय सोडले नाहीत काय? जे काय ते खरं सांगत की आपली सगळं ऐकतात शेतकरी.
हो, ऐकू दे ऐकू दे, खरं सांगतो, अजून खांदणीच्या वेळेसच रासायनिकचा डोस घेतलेला त्याच्यावर.
हा, आणि सरांचं सगळं क्षेत्र तुम्ही बघताय आतापर्यंत.
हो, तीस एकर.
आता तुम्ही तीस एकर तुम्ही क्षेत्र सगळं बघताय.
हो, सगळं बघतो.
तुम्ही शेतात काय काय म्हणजे कशा पद्धतीने नियोजन करता याचं पाण्याचं वगैरे?
पाणी हे सगळं नियोजन आपल्याकडेच असतं. बागेचं, परत ऊसाचं, गव्हाचं, ड्रिपनं सोडणे ही समद आपणच बघतो.
होय,
वेळेत सगळं असतं.
वेळेत सगळं, त्यामुळे सगळं जी फरक आहे जाणवत ते वेळेत असल्यामुळे सगळा फरक जाणवतो.
त्या हा वेळेत असल्यामुळं सगळं आपल्याला वेळेतच ठेवतो. पाणी दोन अडीच तास बागाला पाणी असतं, त्याच्यानंतर बंद असतं.
बरं बरं.
एक दोन तीन दिवसानं चालू असतं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या बागेत अजून असंच परत येणार आहोत, असे शूट चालू ठेवणार आहेत. एक दीड महिन्याच्या फरकाने असे ठेवणार आहेत. हार्वेस्टिंग पण आपण इथे येणार आहोत. बागेत काय बदल घडणार आहे काय नाही यांच्या तोंडून आपण ऐकणार आहेत. त्या माध्यमातून आपण जे आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे, तो जे पुढे बागेचे बदल होणार आहे तो सगळं आपल्या बघायला भेटणारच आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.